नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Star pravah वाहिनीवरती चालू असणारी घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील ऐश्वर्याविषयी. मित्रांनो, ऐश्वर्याच्या खऱ्या आयुष्याबद्दल या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती आपण घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्हालाही घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा, महत्त्वाची माहिती व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. चला तर वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात मित्रांनो. तर ऐश्वर्याची भूमिका साकारणारी ही अभिनेत्री, तिचं खऱ्या आयुष्यात नाव आहे प्रतीक्षा आणि आडनाव आहे मुंगेकर. संपूर्ण नाव आहे प्रतीक्षा मुंगेकर. मित्रांनो, तिची बर्थडेट जी आहे ती नऊ अकरा एकोणीसशे नव्वद सालची आहे आणि दोन हजार पंचवीसनुसार तिचं वय जे आहे ते पस्तीस असं सुरू आहे. मूळ ती कोल्हापूरची आहे मित्रांनो. कोल्हापुरी ठसका तिच्या वागण्यातनं दिसूनच येतो. तर मित्रांनो, एज्युकेशनमध्ये तिने ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे आणि मॅरिटल स्टेटसमध्ये ती मॅरिड आहे. तर मित्रांनो, हॉबीमध्ये तिला डान्सची प्रचंड आवड आहे आणि या प्रकारची काही माहिती आपण ऐश्वर्याविषयी काढली होती. जर मित्रांनो तुम्हाला माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्कीच लाईक करू शकता आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईबही करू शकता. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.